नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. इथं मी कोबीचा एक गड्डा घेतला आहे. कोबी घेताना तो असा हिरवागार, जाड आणि घट्ट बघून घ्यायचा, म्हणजे मग याची भाजी चविष्ट लागते. तसंच कोबी वजनदार घ्यायचा, असं उचलून पाहायचं. सर्वात अगोदर हा कोबी आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर अगोदर वरची एक दोन पानं काढून टाकायची. असं किडलेलं वगैरे असेल पान तर ते काढून टाकायचं आणि कोबी धुवून घ्यायचा. तर सर्वात अगोदर हा जो देठ आहे तो कट करून घ्यायचा. त्यानंतर याचे दोन भाग करायचे. तर असं कोबीचे दोन भाग करून घेतले आहेत मी. यातला मी अर्धाच कोबी यूज करणार आहे आणि अर्धा ठेवून देणार आहे. आधी याचे उभे काप करून घ्यायचे, त्यानंतर आडवं धरून कोबी बारीक चिरून घ्यायचा. तर हे पहा, मी अर्धा कोबी कापून घेतलाय. कोबी कधीही कापल्यानंतर धुवू नका, त्याचे पौष्टिक तत्व कमी होतात. आज आपण कोबीची हरभरा डाळ घालून भाजी बनवतोय. त्यासाठी आधी एक वाटण बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालून जाडसर वाटून घ्यायचं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घाला. ह्या वाटणामध्ये आलं नक्की घाला, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्ही आलं वापरत नसाल तर एकदा आलं घालून बघा, खूप मस्त लागते भाजी. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी रात्रीच भिजत घातली होती, तर ती छान भिजली आहे. तर सकाळी डब्याला ही भाजी बनवायची असेल तर आधीच रात्री डाळ भिजत घाला. आता कढईमध्ये एक चमचा तेल घातले. तेल गरम झालं की मोहरी, जिरे आणि हिंगाची फोडणी करायची. त्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचंय. खूप खमंग वास येतोय फोडणीचा, नुसत्या वासानेच भाजी खावीशी वाटतीये. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता उशिराच घालायचा, म्हणजे मग तेल बाहेर उडत नाही. लसूण चांगला परतू द्यायचा. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. आता ही भिजलेली हरभरा डाळ घालायची. तेलामध्ये डाळ चांगली परतून घ्यायची मिनिटभर. डाळ परतल्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं. काय होतं की कोबी पटकन शिजतो पण डाळ शिजायला वेळ लागतो, म्हणून मग आधीच असं पाणी घालून डाळ शिजवून घ्यायची. नाहीतर काय होतं की डाळ शिजेपर्यंत कोबीचा शिजून गाळ होतो. तर पाहू शकता डाळीतलं पाणी एकदम आटलं आहे आणि डाळ पण शिजली आहे. आता काय करायचं, यामध्ये कापून घेतलेला कोबी घालायचा. तेलामध्ये कोबी चांगला परतून घ्यायचा. कोबी शिजण्यासाठी अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी बेचव आणि पानसट लागती. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिठामुळे कोबीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यावरच कोबी शिजतो, त्यामुळे आता पाणी अजिबात घालायचं नाही. त्यासाठीच आपण डाळ आधी शिजवून घेतली होती. झाकण ठेवून मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. अधूनमधून भाजी जरा हलवून घ्या. कोबी कधीही गाळ होऊस तर शिजवायचा नाही, नाहीतर ती भाजी अपायकारक ठरते. म्हणून मग कोबीमध्ये थोडा क्रंच ठेवायचा, म्हणजेच कोबी जरा कमी शिजवायचा. एरवी सुद्धा कोबी कोशिंबिरीसारखा कच्चा खाणं केव्हाही चांगलं. तर अशी ही हरभरा डाळ घालून केलेली भाजी मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा ऑफिसच्या डब्यासाठी तुम्ही बनवू शकता. डाळ आधीच भिजत घातली तर पटकन ही भाजी तयार होते सकाळी. आणि हो, या भाजीमध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आलं घालायला विसरू नका. तर ही भाजी करून पहा आणि भाजी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.